जर मोकळी मंडळी जरा थोडं पाठीमागं सरा, सहकार्य करा. सरा जरा पाठीमागं थोडं थोडं.
हे पहा, हे झोपणार आहेत. बाकीच्यांनी पाठीमागं सारखा सारखा पाठीमागं
पाठीमागच्या पाठीमागच्या स्टेजवरती जरा गडबड कमी करू नका, करू नका, जरा शांत राहा.
थांबा. यांना थोडं पाठीमागे करा आणि आपले गावचे मंडळी थोडं मदत करू लागा.
सर्व गाडा मालकांना विनंती आहे, गाडे टोकन वाजू घेतले जातील. ज्यांचा टोकन आहे ते गाडी नाही, त्यांच्याकडून पुढचा नंबर घेतला जाईल. कृपया गाड्यामध्ये घालू नका, एकावर गाडी ठेवू नका, गाड्यामध्ये जागा भरपूर आहे. तुम्ही इथे किती गर्दी केली तरी ते टोकन वाजून घेतले जातील. तुम्ही गाड्या किती लांब ठेवले, किती एखादं ठेवले, किती काही झालं तरी गाड्या नियमानुसार.
तेरा सेकंद तेरा. या जाऊ. आणि अर्णव शेठ नवनाथ पायमोडे जुगलबंदीचा खेळ जातोय. आणि या ठिकाणी प्रशांत शेठ ढावरे आणि अर्णव शेठ नवनाथ पायमोडे जुगलबंदी यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. कर्जत आरेगावच्या प्रख्यात ग्रामाला गंगाराम दादा उंडे आपण त्या ठिकाणी उपस्थित. दादा मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. त्याच्या पाठीमागं बसके मंडळी सध्या एका बसके. धन्यवाद. श्रीरामपूर गावचे
चौदा सेकंद चौदा.
या बैला पुढे घ्या बसके मंडळी. जयराम शेठ आहेर आपण देखील गाडा बैलासह उपस्थित झाला. जयराम शेठ आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
दाबू लागा रे, दाबू लागा लडू शेठ, ए दाबू लागा ना. सहकार्य करू लागा.
नाही.
गाडा शक्यतो खुल्यावरती ठेवा.
व्यवस्थित मेळ घ्या मंडळी, जरा व्यवस्थित मेळ घ्या.
बैल झोपल्याची खात्री करा आणि पिंपळगाव रोड ड्रायव्हरचे छातीकिंग सहकार्य करा.
हो हो.
दोन वाजेपर्यंत येणार आहे.
ठिकाणी उपस्थित स्वागत.
ओमकार बाळासाहेब म्हणा.
हे पहा, आता पिंपळगाव रोडाचा पहिला छाती किंग जमलाय. अमोल घुले,
ओमकार
ओमकार पैलवान ओमकार बाळासाहेब घुले पहिला छाती किंग आलाय. बाकीचे छाती किंग मध्ये मध्ये इकडून येऊ द्या.
स्पिअरला आहे. तुला सुब्रे कुठे गेला?
किती वेळ लागेल अजून येईपर्यंत?
किराय शेट काय?
अर्धा तास म्हणतात अजून. किती वेळ लागेल अजून येईपर्यंत?
आताच फोन आलता.
काय?
बरोबर.
दे दनादन दे दनादन धरा. बैल धरा.
जवळ काढू.
शिरापूर मंडळी, कृपया बैल धरा, व्यवस्थित धरा, बैल तशीच वर घेऊन जा.
पारनेर तालुका, पारनेर पारनेर. या ठिकाणी सुपर फायनल सम्राटांनी प्रसिद्ध क्रमांक रवी मामा हुलवडे मामा आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
आता मग एवढं वेळ, आता एक तास शिक- एक तास शिक्षण
पोपट जगदाळे यांच्याकडून आलो साठी दोनशे रुपये बक्षीस स्वागत.
ऐका, तुम्ही लहान होते, तुम्ही आल्याशिवाय गाठ भरत नाही, ध्यानात ठेवा, विसरू नका तुम्ही.
ऐका ना सरपंच, आतापर्यंत जेवढे झालेत ना प्रत्येक गाड्या मालकाला म्हणू खाली आणि आपापल्या ट्रॉफी घेऊन जा.
हे बा घाटातले पुढची बैल काढून घ्या मंडळी, जरा काही करा, जरा काही करा. बैल झुपून तयार आहे चौथा. गाड्या गाड्या मालकांना विनंती, आपलं नाव पुकारल्यानंतर आपल्याला एक ट्रॉफी या ठिकाणी बक्षीस आहे, ती घेऊन जा, नोंद घ्या.
राहू जा थांबा. हे पहा, हे पहा, या ठिकाणी चुकून ट्रॉफी आमच्या पाठीमागे तसेच राहिले, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. याच्या अगोदर ज्यांचे गाडे गेले प्रत्येकाने आपलं कुलदैवत कोरठणच्या खंडेरायाची ट्रॉफी या ठिकाणी आहे. ही ट्रॉफी रांगा ग्रुप जायचे. धन्यवाद.
पब्लिक बाजूला हो ना.
चला या गाडीवर घेऊन घ्यावर आता जगदाळे जगदाळे.
निशाणाजवळची मंडळी कृपया बोळ करा. निशाणाजवळची मंडळी पुढे घाटात उभे राहिलेली लाल बंडी या ठिकाणी बोळ करा.
तेरा सेकंद तेरा.